महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा ज्या गावात आपल्याला खोलता येईल त्या गावात मी येणार आहे. एक जरी कार्यकर्ता त्या गावात असला तरी मी त्या गावात येऊन ती शाखा खोलणार आहे आणि भविष्यात राजसाहेबांचं स्वप्न या मावळ तालुक्यामध्ये करणार आहे.
मी आलोय या माझ्या मावळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. हे राज ठाकरेचे मावळे आहेत, बहादर मावळे आहेत. तुमच्या वेळेला हाकेला ओ देऊन धावत येणारी माझी मुलं आहेत आणि म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये चुकीचं जिथे असेल तिथे लातच मारायची, लक्षात ठेवा. कोणी असो पर्वा करायची नाही, आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत.
अनेक जण काही जण म्हणतात दुसऱ्यांना की बाबा तू रुपेश म्हाळसकर हा आमच्या जीवावरती मोठा झालाय. मी मोठा झालोय पण मी या कार्यकर्त्यांच्या जीवावर मोठा झालोय. मी मोठा झालोय माझ्या आई वडिलांच्या प्रेमावरती मोठा झालोय.
आम्हाला सांगितलं होतं मीटिंग आहे, पण मीटिंगचं रूपांतर सभेमध्ये कधी झालंय रुपेशलाही कळालं नाही आणि आम्हालाही कळालेलं नाही. लोक सांगतात की मनसे मावळमध्ये आहे का नाही, तुम्ही सर्वांनी बघा, मनसे अतिशय मोठ्या प्रमाणावर मा-, मावळमध्ये प्रमुख विरोधी पक्ष म्हणून आज उभा आहे.
या वडगावमधील मावळमधील जनतेचं दर्शन आम्हाला दिलं म्हणून मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि तुम्ही आम्हाला दर्शन दिलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो.
मला वाटतंय या देशाचा पंतप्रधान जो चहा विकणारा तो पंतप्रधान होऊ शकतो, तर मला वाटतं एखादी मासे विकणारी महिला का सरपंच होऊ शकत नाही? या ठिकाणी मला सगळ्यांना विचारायचंय. तुम्ही जर जातीचा वापर नुसता निवडणुकीपुरता करणार असेल तर मला वाटतं या निवडणुका घेतल्या नाही तरी चालतील.
मराठी मराठा, अरे आपण सगळे भावंड आहोत रे. तुमची आणि माझी भाषा एकच आहे आणि ती भाषा आहे मराठी. मग तुमची आणि माझी भाषा जर मराठी एक असेल तर मराठी म्हणून आपण एकत्र येऊ शकत नाही का? लढाई लढू शकत नाही का? का लढाई लढू शकत नाही?
समोरच्यांची ताकद खूप आहे, पैसा खूप आहे, पण त्यांनी लक्षात घ्यावं की आमच्या मनसेच्या कार्यकर्त्यामध्ये शंभर हत्तीचं बळ आहे. तुम्ही किती चाल करून आलात तरी आम्ही तुम्हाला पुरून उरणार आहोत, कारण का आमची सत्ता ही रस्त्यावर आहे, कुठल्या पैशाशी किंवा कुणाशी आमिषाशी नाही.
शिवसेना भाजप तू आणि मी भाऊ भाऊ दोघे मिळून खाऊ खाऊ, त्यांचा कारभार वेगळा. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी कसे एकात एक नाही बापात एक नाही, हे त्यांचा कारभार वेगळा. काय करायचं काय करायचं काय सांगा ना मला, तुम्ही कोणावर विश्वास ठेवणार?
येणारा प्रत्येक रोजगार हा मराठी मुलांनाच मिळाला पाहिजे. रुपेश, त्याच्यावरती कुठलंही आंदोलन असेल तर ते आंदोलन विचारही करायचं नाही. मराठी मुलांना मावळच्या आणि या वडगाव मधल्या मुलांना नोकरी मिळालीच पाहिजे. आमच्या पक्षात या, नाही तर आणखी कुठल्या पक्षात जा, पण तरुण मुलं येण्याची आवश्यकता आहे. राजकारण वाईट नाही, राजकारणामध्ये असणारे आमच्यासारखी ज्या लोक नालायक आहेत ती वाईट आहेत, आणि म्हणून तुम्ही राजकारणात येण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत तुम्ही चांगली लोक येत नाही तोवर वाईट लोक बाहेर जात नाहीत, आणि म्हणून या. रुपेश, तुला तुझ्या टीमला मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा. उत्तम काम करा आणि प्रामाणिकपणे काम करा. लोक प्रामाणिक माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात, खोटं बोलणाऱ्याच्या पाठीशी उभी राहत नाही. हा माझा अनुभव आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं स्वप्न या मावळ तालुक्यातून करतील अशी या ठिकाणी मी गवाही देतो. आणि आपण सर्वजण या सभेसाठी प्रामुख्याने उपस्थित झाला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.